नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आले बाजार भाव तेजी टिकवणं हे शेतकऱ्याच्या हातात असतं. विषय काय माहिती आहे का? ज्या टायमाला आले बाजार भाव तेजीत राहिली त्या टायमाला शेतकरी थांबतो, व्यापाऱ्याला आले प्लॉट देत नाही, दाखाडून देतो आणि देत नाही. त्या टायमाला व्यापारीला सौदा भेटत नाही. मित्रांनो, आज आले बाजार भावावर आपण चर्चा करणार आहे. मी शेतकरी पुत्र गणेश निकम, आपलं यूट्यूब चॅनल फेसबुक पेजमध्ये तुमचं स्वागत आहे. इंस्टाग्रामवर जर असाल तर फॉलो करून घ्या. मित्रांनो, आज 5 डिसेंबर, काल पण आपण आले बाजार भावाची अपडेट टाकली होती, यूट्यूबवर नव्हती टाकली, आपला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर टाकली होती. एका जणाची कमेंट होती इंस्टाग्रामवर की दादा तुमचं यूट्यूबचं चॅनलचं नाव काय? तर शेतकरी पुत्र गणेश निकम जरी टाकलं किंवा आले बाजार भाव असं जरी टाकलं यूट्यूबमध्ये तरी बी 1 किंवा 2 नंबरला आपला व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे. मित्रांनो, तुम्ही सर्च करू शकता. मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल चॅनलला शेअर सबस्क्राईब, फेसबुकला असेल तर फॉलो करून ठेवा. मित्रांनो, 5 डिसेंबरचं तुम्हाला मी चर्चा करणार आहे आले बाजार भावाची. एक काल पण आपण टाकला होता इंस्टाग्रामवर की एक 33 रुपयापासून तर एक 39-40 रुपयापर्यंत चांगला जर सुपर माल असला तर एखादी सौदा 40 रुपयाचा हो तो झालेला आहे मित्रांनो. आणि 38, 37, 39 रुपयापर्यंत आत्ता आजसुद्धा शेतकऱ्याचे फोन आले की मागताय व्यापारी, पण शेतकरी देत नाही आहे. आता याच्या मागचं कारण सांगतो मित्रांनो. शक्यतो जर 4-5 दिवस जर असंच जर चालू राहिलं तर 2-3 दिवसामध्ये काही लोक काय करतील, प्लॉट देणे सुरुवात करतील किंवा 8 दिवसामध्ये प्लॉट देणे सुरुवात करतील. एकाने दिला दुसरा देतो, गावात याने दिला ना मग आपण पण आता देऊन टाकू, असा विषय होतो. जर पोळा फुटला, एकदम साध्या भाषेमध्ये सांगतो मी, जर पोळा फुटला तर थोडेफार, जास्त नाही हं, थोडेफार मायनसमध्ये बाजार येऊ शकतात, जास्त नाही. आता विषय काय झाला आहे, व्यापाऱ्याकडे प्लॉट नाही आहे खंदणीसाठी, त्याच्यामुळे हे तेजी टिकून आहे एक 40 रुपयापर्यंतची. चांगला सुपर टॉप क्वालिटीचा पंजा माल असला तर 40 रुपयापर्यंत ही तेजी टिकून आहे मित्रांनो. तसं तर एक 33 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत हे सौदे चालू आहे. मी प्रत्येक पाळीला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की जसा माल तसा भाव होणार आहे. तर मित्रांनो, आले बाजार भाव टिकवणं, तेजी टिकवणं हे शेतकऱ्याच्याच हातात आहे. जर तुमच्याकडे 2 एकर प्लॉट आहे तर तुम्ही त्याच्यामधला 1 एकर आत्ता काढू शकता.
जर तुमचा डागी माल असेल किंवा सड वगैरे लागेल असेल तर म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा पैसा बनणार आहे. टप्प्याटप्प्याने जर आपला माल विकला तर हे मार्केट टिकून राहणार आहे मित्रांनो. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहे की अजून जानेवारी डिसेंबर आपलं जानेवारी फेब्रुवारीमध्ये बाजार कसे असू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव एक अंदाज सांगला जातो, कन्फर्म नाही सांगला जात. आता भरपूर शेतकऱ्यांचे कॉल बी असे बी येतात की आता देवा का थांबावं, स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा, ऐकावे जनाचे करावे मनाचे, असं माझं म्हणणं आहे. आम्ही एक अंदाज सांगत असतो, फक्त शेतकरी हा जागरूक राहिला पाहिजे व्हिडिओच्या माध्यमातून. विषय असा आहे. तर मित्रांनो, एक फेब्रुवारी जानेवारीमध्ये, जानेवारी फेब्रुवारीमध्ये बाजारभाव एक माझा अंदाज सांगतो मी, 4000 प्लसच असू शकतात असा अंदाज आहे माझा. ते मग 5 बी झाले 6 बी झाले तर एकदम आनंदाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी. आजच्या घडीला तुम्हाला सांगतो, कुठल्याच मालामध्ये शेतकरी पूर्ण ह्यावर्षी लॉस झालेला आहे. थोडाफार पैसा फक्त अद्रक या पिकामध्ये राहतोय मित्रांनो. बस मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान जय किसान.